Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मस्तपैकी करडईची भाजी. इथे मी रेडी केलेली आहे, म्हणजेच कापून ठेवलेली आहे पाण्यामध्ये, जेणेकरून त्याची जी लागलेली माती ती सगळी खाली बसेल अशा पद्धतीने भिजत ठेवलेली आहे. तर एक जुडी मी इथं करडईची भाजी घेतलेली आहे. तोपर्यंत मी इथं एकीकडे गॅसवर बारीक कांदा चिरलेला एक घेतलेला आहे, सोबतच 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या, आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या बारीक चिरून कापलेल्या आहे. आता मी यात 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तर आता आपण इथे लाल ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात कांदा. अशी साधी सोपी भाजी जर करून खाल्ली ना खूप खायला टेस्टी आणि चवदारही लागते. आता इथे कांदा हलका लाल ब्राऊन झालेला आहे. आपण आता ही भाजी जी आहे छान अशी धुवून पिळून ती त्यात ॲड करूयात. भाजीमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये म्हणून छान अशी पिळून घ्यायची आहे. या भाजीमध्ये शिजण्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण भाजीला आपलंच एक पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही आहे. तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं मीठ अगोदर घालायचं नाही आहे, मीठ आपण थोड्या वेळाने घालूया, म्हणजे पाणी सुटतं भाजीला, त्यानंतर आपण थोडं मीठ ॲड करूयात. अगोदरच जर मीठ ॲड केलं भाजीमध्ये तर ती जास्त मीठ होण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता इथे पाणी सुटलेलं आहे भाजीला. तर आता या स्टेजवर आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी आहे करडीची भाजीची. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली ना तर खूप छान चवदार लागते, किंवा ज्वारीची भाकर असो किंवा चपाती असो, पण सर्वात जास्त ही बाजरीच्या भाकरीसोबत खूप खायला चांगली लागते. तर तुम्ही बघू शकता किमान 5 मिनिटांनीच पाणी पूर्ण कोरडं झालेलं आहे आणि आपली भाजी इथं रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.